नमस्कार, Aawaz Maza वृत्तवाहिनीत आपल्या सगळ्यांचं स्वागत. वळूया काही ठळक घडामोडींकडे. लोकशाहीचा विजय आणि घराणेशाहीचा पराभव, एकनाथ शिंदे यांची उद्धव ठाकरेंवर टीका. विधानसभा अध्यक्षांवर कोणाचा दबाव, शिंदे गटाचे प्रवक्ते नरेश मस्के यांचा सवाल. आणि शहरातील रस्ते, शौचालय, शाळा दुरुस्तीची कामं एकतीस जानेवारीपर्यंत पूर्ण करा, आयुक्त. लोकशाहीमध्ये मेरिटला महत्त्व असतं. लोकसभेत, विधानसभेत आणि पक्ष संघटना बांधणीतही आमचं बहुमत असल्याचं स्पष्ट झाल्यानंच अध्यक्षांनी दिलेला निकाल हा लोकशाहीचा विजय असून घराणेशाहीचा पराभव असल्याची टीका मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी उद्धव ठाकरे यांच्यावर केली आहे. तसंच शिवसेना खरी ही आमची असल्याचंही स्पष्ट झालं असून बाळासाहेबांच्या विचारांची आणि कार्यकर्त्यांचे असल्याचंही शिक्कामोर्तब झाल्याचं त्यांनी स्पष्ट केलं. विधानसभा अध्यक्षांनी शिवसेना कोणाची याबाबत दिलेल्या निकालानंतर गुरुवारी ठाण्यातील आनंद आश्रम इथे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत शिवसैनिकांनी जल्लोष केला. यावेळेला घेण्यात आलेल्या पत्रकार परिषदेत त्यांनी उद्धव ठाकरे यांच्यावर सडेतोड टीका केली. निकालामुळे आमच्याकडे बहुमत असल्याचं सिद्ध झालं असून विरोधकांनी विरोधकांनाही चपराक बसल्याचं त्यांनी सांगितलं. त्यामुळे आता पक्ष चालवताना मी पक्षाचा मालक असल्याची मनमानी आता कुणालाही करता येणार नसल्याची टीकाही त्यांनी केली. सर्वोच्च न्यायालयाला देखील सल्ला देण्याचं काम या मंडळींनी केलं, मात्र आता स्वतःच मालक म्हणून काहीही निर्णय घेता येणार नाहीत. एकाधिकारशाही, घराणेशाहीला आलेला हा निर्णय चपराक असल्याचं त्यांनी सांगितलं. बाळासाहेब ठाकरे यांच्या काळात सर्व घटनेनुसार चालत होतं, मात्र त्यानंतर उद्धव ठाकरे यांनी मनमानी कारभार करून स्वतःच्या स्वार्थासाठी घटनाच पायदळी तुडवण्याचं काम केल्याचा आरोपही त्यांनी केला. आम्ही बाळासाहेबांची शिवसेना हे नाव मागितलं होतं, मात्र उद्धव ठाकरे यांनी स्वतःचं नाव दिलं. यावरून कळायला हवं त्यांनी काय पाहिजे ते, असं ते म्हणाले. शिवसेनेच्या खात्यातील पैसे मागण्याचं पाप देखील त्यांनी केलं, असंही ते म्हणाले. एकूणच आलेला निकाल हा एक प्रकारचा माइलस्टोन असल्याची प्रतिक्रिया त्यांनी दिली आहे. खरी शिवसेना मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची असल्याचा निकाल विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी दिला. तर उद्धव ठाकरे गटाचे बारा आमदार अपात्र का केले नाहीत? विधानसभा अध्यक्षांवर कोणाचा दबाव आहे का, असा प्रश्न शिवसेना शिंदे गटाचे नरेश मस्के यांनी उपस्थित केला आहे. तसं संपूर्ण निकालपत्रिका वाचून त्यापुढील धोरण आम्ही ठरवणार आहोत, असं देखील त्यांनी सांगितलं. शिवसेना आमदारांच्या अपात्रता याचिका आणि विधिमंडळातील शिवसेना पक्षाबाबतचा निकाल विधानसभा अध्यक्ष ॲडव्होकेट राहुल नार्वेकर यांनी दिला. या निर्णयात सर्वच आमदारांना पात्र ठरवलं आहे. तसंच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या विधिमंडळ पक्ष असल्याचाही निकाल देण्यात आला. बुधवारी सकाळपासूनच शिंदे गटाचे कार्यकर्ते आणि पदाधिकारी निकालाच्या प्रतीक्षेत होते. पक्षाबाबत निकाल लागताच आनंदाश्रमात शिंदे गटानं जल्लोष केला, तसंच एकमेकांना पेढे भरवले. यावेळेला महिला कार्यकर्त्या मोठ्या संख्येनं उपस्थित होत्या. आनंदाश्रमाबाहेरही रोषणाई करण्यात आली होती, परंतु सर्वच आमदारांना पात्र केल्यानंतर शिंदे गटाचे प्रवक्ते नरेश मस्के यांनी प्रश्न उपस्थित केले. खरी शिवसेना मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची असल्याचा निकाल विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी दिलाय. तर उद्धव ठाकरे गटाचे बारा आमदार अपात्र का केले नाहीत? विधानसभा अध्यक्षांवर कुणाचा दबाव आहे का, असा प्रश्न मस्के यांनी उपस्थित केला.
की अशा पद्धतीने टीका करायची. त्यांच्या चुकीच्या ज्या काही गोष्टी होत्या, त्यांनी चुकीच्या गोष्टी केल्या होत्या, त्या कागदावर होत्या, त्यामुळे ते अशा पद्धतीने टीका करतायत. उरलेली शिवसेना थांबवण्याकरता, जो शिल्लक सेना आम्ही जी म्हणतो ती थांबवण्याकरता अशा पद्धतीने ते लोक टीका करतायत. मला वाटत नाही त्याकडे लक्ष द्यायला पाहिजे. पक्षाचं काम आणि बाळासाहेबांचं ध्येय धोरण हे पुढे राबवणं आमचं काम आहे. या निकालाने फार मोठी जबाबदारी आमच्या खांद्यावर आलेली आहे. बाळासाहेबांची ध्येय धोरणं जी आहेत, बाळासाहेबांची जी काही तत्व आहेत ती पुढे घेऊन जायचं, महाराष्ट्रात नव्हे तर संपूर्ण हिंदुस्थानामध्ये घेऊन जाण्याचं मोठी जबाबदारी या निकालाने आमच्यावरती दिलेली आहे.
जशी मॅच फिक्सिंग फिक्सिंग होते त्याचप्रमाणे हा निकाल देखील फिक्स केला गेला.
उन्नीस सौ निन्यानवे में जो
त्यांना काय बोलायचं त्यांना बोलू द्या, मला त्याच्यावरती काही बोलायचं नाही. निर्णय पूर्ण ऐकू द्या, निर्णय पूर्ण वाचू द्या, मग त्याच्यावरती नंतर तुम्हाला मी प्रतिक्रिया देईन.
अध्यक्ष नार्वेकर जी ने ऐसा कहा है कि।
शिर्डी इथे राष्ट्रवादी शरद पवार गटानं विशेष अधिवेशन पार पडलं. त्यावेळेला आमदार जितेंद्र आव्हाडांनी प्रभू श्रीराम हे मांसाहारी होते असं वादग्रस्त विधान केलं. आमदार आव्हाडांनी हिंदू बांधव समाजाचा धार्मिक भावना दुखावण्याच्या उद्देशानं वरील वादग्रस्त विधान केल्याची तक्रार भाजपा प्रदेश उद्योग आघाडी महिला अध्यक्ष सेजल कदम यांनी केली होती. त्या तक्रारीवरून आव्हाड यांच्यावर वर्तकनगर पोलीस ठाण्यात कलम दोनशे पंच्याण्णव अ अंतर्गत गुन्हा दाखल झाला आहे. त्यामुळे आव्हाड यांच्या अडचणीत भर पडण्याची शक्यता अधिक आहे. यापूर्वी आव्हाड यांच्यावर वर्तकनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल आहे. राष्ट्रवादीच्या विशेष अधिवेशनात आव्हाडांनी प्रभू श्रीराम शाकाहारी नव्हते तर ते मांसाहारी होते असं वादग्रस्त विधान केलं. त्यानंतर आव्हाडांविरोधात तीव्र नाराजी उमटण्यास सुरुवात झाली. त्यामध्ये राजकीय संघटना नाही तर धार्मिक संघटनांनी त्या वादग्रस्त विधानाबाबत आव्हाडांवर गुन्हे दाखल करण्याची मागणी पुढे केली. त्यासाठी पोलीस ठाण्यात संघटनांनी धावही घेतली. वादग्रस्त विधानानंतर ठाण्यातील आव्हाड यांच्या बंगल्याबाहेर राष्ट्रवादी अजित पवार गटानं निषेधार्थ आंदोलन करण्याचा प्रयत्न केला, पण पोलिसांनी वेळीच धाव घेत त्या आंदोलनकर्त्यांना ताब्यात घेतलं. याच्यावर प्रतिक्रिया देताना अजित पवार गटाचे प्रवक्ते आनंद परांजपे यांनी गुन्हा दाखल करा अशी मागणी केली, अन्यथा पोलीस ठाण्यावर मोर्चा काढून महाआरती करण्याचा इशारा दिला. अशा प्रकारे भाजपाच्या महिलांनी आंदोलन केलं. याच दरम्यान भाजपा उद्योग आघाडीच्या पदाधिकाऱ्यांनी धाव घेत गुन्हा दाखल करण्यासाठी निवेदन दिलं. त्यानुसार आव्हाड यांच्यावर वर्तकनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला आहे.
ठाणेकर मालमत्ता करदात्यांसाठी करातील व्याज माफी अभय योजना. एकतीस डिसेंबर दोन हजार तेवीस पर्यंत मालमत्ता करावरील शंभर टक्के व्याज माफ. तसेच एक जानेवारी ते पंधरा जानेवारी दोन हजार चोवीस या कालावधीमध्ये मालमत्ता करावरील पंच्याहत्तर टक्के व्याज माफ. त्याचप्रमाणे सोळा जानेवारी ते एकतीस जानेवारी दोन हजार चोवीस या कालावधीमध्ये मालमत्ता करावरील पन्नास टक्के व्याज माफ. तरी सदर व्याज माफीच्या अभय योजनेचा ठाणेकर करदात्यांनी लाभ घ्यावा. महानगरपालिकेच्या कोणत्याही संकलन केंद्रावर कर भरण्याची सोय आहे.
A T M, debit, credit कार्डद्वारे कर भरण्याची सुविधा उपलब्ध करून देण्यात आली आहे. सोमवार ते शनिवार या दरम्यान सकाळी साडेदहा ते सायंकाळी पाच वाजेपर्यंत संकलन केंद्राची वेळ असून करदात्यांच्या सोयीसाठी रविवारी संकलन केंद्र सकाळी साडेदहा ते दुपारी दीड वाजेपर्यंत सुरू ठेवण्यात येत आहे. यासोबतच ठाणे महानगरपालिकेच्या property tax dot Thane city dot G O V dot in या संकेतस्थळावर ऑनलाईन पद्धतीने मालमत्ता कर भरण्याची सुविधा उपलब्ध करून देण्यात आली आहे. तसेच गुगल पे, फोन पे, पेटीएम आणि भीम ॲपद्वारे आपला कर सुलभतेने जमा करू शकता. ठाणे महापालिका क्षेत्रातील सर्व करदात्यांना विनंती आहे की आपण या व्याजमाफी अभय योजनेचा जरूर लाभ घ्या आणि आपला मालमत्ता कर लवकरात लवकर महापालिकेमध्ये जमा करून महापालिकेस सहकार्य करा. धन्यवाद.
ठाणे शहरात मुख्यमंत्र्यांचे बदलते ठाणे अंतर्गत स्वच्छता, शौचालय, खड्डेमुक्त रस्ते आणि सौंदर्यीकरण ही कामं हाती घेण्यात आली होती. खड्डेमुक्त रस्त्यांसाठी काँक्रिटीकरण, यू टी डब्ल्यू टी आणि डांबरीकरण पद्धतीच्या रस्त्याची कामं हाती घेण्यात आली. बहुतांश कामं पूर्णत्वाच्या मार्गावर आहेत. तसंच शौचालयाचं नूतनीकरण, शाळा इमारत दुरुस्तीची कामंही सुरू आहेत. परंतु पावसाळ्यामुळे काही कामं थांबवण्यात आली होती. पावसाळ्यानंतर सदरची कामं सुरू झाली असून या कामाचा आढावा घेऊन सर्व कामं एकतीस जानेवारी दोन हजार चोवीस पूर्वी पूर्ण करावीत असे निर्देश झालेल्या बैठकीत बांगर यांनी दिलेत. महापालिका कार्यक्षेत्रात सुरू असलेल्या विविध कामांचा प्रभाग समितीनिहाय आढावा आज झालेल्या बैठकीत घेण्यात आला. सद्यस्थितीत सुरू असलेली सर्व कामं अंमलबजावणीच्या अंतिम टप्प्यात आहेत. बहुतांश रस्त्यांची कामं पूर्ण झाली आहेत, तर जमीन महापालिकेची नसल्यामुळे काही कामास विलंब होत असल्याचं बैठकीत कार्यकारी अभियंत्यांकडून नमूद करण्यात आलं. मात्र पावसाळ्यानंतर कामं विलंबानं तसंच टप्प्याटप्प्यानं सुरू केल्याबाबत आयुक्तांनी संबंधित कार्यकारी अभियंत्यांना याचा जाब विचारलं. याबाबत आवश्यक तो पत्रव्यवहार आणि पाठपुरावा करून सदर कामं युद्धपातळीवर पूर्ण होतील या दृष्टीनं सर्वांनी सजग राहून काम करण्याचा इशारा दिला. तसंच रस्त्यांशी संलग्न असलेली कामं, उदाहरणार्थ cables, gas pipeline, drainage line, महावितरणची cables इत्यादी कामं तातडीनं पूर्ण होतील यासाठी देखील संबंधित प्राधिकरणांशी पत्रव्यवहार करून पुढील कार्यवाही करावी असं आयुक्तांनी स्पष्ट केलं. काही रस्त्यांची कामं अत्यंत समाधानकारक झाली असून तशाच प्रकारची कामं सर्वांकडून अपेक्षित असल्याचं आयुक्तांनी नमूद केलं. येऊरच्या पायथ्याशी असलेल्या निसर्गरम्य उपवन परिसरात ठाणे महापालिकेच्या माध्यमातून आणि आमदार प्रताप सरनाईक यांच्या संकल्पनेतून बनारस घाटाच्या धर्तीवर बांधण्यात येत असलेल्या उपवन घाटाचं लोकार्पण मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि अन्य मान्यवरांच्या हस्ते बारा जानेवारी रोजी सायंकाळी आठ वाजता होणार आहे. उपवन तलावामध्ये होत असलेल्या म्युझिकल फाउंटन ह्या ठाणे जिल्ह्यातील पहिलं म्युझिकल फाउंटन असून या म्युझिकल फाउंटनच्या दरम्यान राम मंदिराच्या उद्घाटनावर आधारित चलचित्राद्वारे पाच मिनिटाचा देखावा तसंच छत्रपती शिवाजी महाराजांच्या जीवनावर आधारित चलचित्राद्वारे पाच मिनिटांचा देखावा, ठाणे जिल्ह्याची जुनी ओळख ते मुख्यमंत्र्यांचे बदलते ठाणे यावर आधारित चित्रफीत मराठी, हिंदी, इंग्रजी भाषेमध्ये दररोज सायंकाळी सात, आठ, नऊ वाजता ठाणेकर नागरिकांना अनुभवायला मिळेल. या म्युझिकल फाउंटन आणि सुशोभीकरणासाठी नगरविकास विभागाच्या माध्यमातून मुख्यमंत्र्यांनी दहा कोटीहून अधिक रक्कम दिली असून ओवळा माजिवडा विधानसभा मतदारसंघातील ठाणे महापालिका हद्दीमध्ये विविध ठिकाणी आमदार प्रताप सरनाईक यांच्या संकल्पनेतून म्युझिकल फाउंटन उभारलं जाणार आहे. पण तलावामध्ये पहिल्यांदाच ठाणेकरांना या म्युझिकल फाउंटन आणि उपवन घाटाचा आनंद उपभोगता येणार आहे. बारा जानेवारी रोजी होणाऱ्या उपवन घाट आणि म्युझिकल फाउंटनच्या उद्घाटन सोहळ्याचा आढावा घेण्यासाठी आमदार प्रताप सरनाईक आणि ठाणे महापालिका आयुक्त अभिजित बांगर यांनी दहा जानेवारी रोजी उपवन इथे जाऊन पाहणी केली. यावेळेला या म्युझिकल फाउंटनचं प्रात्यक्षिक दाखवण्यात आलं. तसंच राम मंदिराचा उद्घाटन सोहळा, छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास आणि पूर्वीचे ठाणे ते मुख्यमंत्र्यांच्या बदलत्या ठाण्याचा प्रवास याची चित्रफीत दाखवण्यात आली. या चित्रफीत प्रसिद्ध दिग्दर्शक विजू माने यांनी तयार केली असून लाईट अँड शेडचे संस्थापक संदीप वेंगुर्लेकर यांनी त्यांना चांगलीच साथ दिली आहे. शिवसेना कुणाची या मुद्द्यावर बुधवारी विधिमंडळात विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी त्यांचा निर्णय दिला. या निर्णयाच्या विरोधात ठाण्यात उद्धव ठाकरे गटाकडून चिंतामणी चौक जांभळी नाका इथे ठाणे शिवसेना जिल्हा शाखेच्या वतीनं निषेध आंदोलन करण्याचा प्रयत्न करण्यात आला. मात्र पोलिसांनी हे आंदोलन होऊ दिलं नाही. अखेर ठाकरे गटातील कार्यकर्त्यांनी निषेध व्यक्त करत हे आंदोलन मागे घेतलं. विधानसभा अध्यक्षांनी घेतलेल्या निकालाचा निषेध करण्यासाठी बुधवारी ठाण्यात ठाकरे गटाचे जिल्हाध्यक्ष केदार दिघे यांच्या नेतृत्वाखाली निषेध आंदोलन करण्यात येणार होतं. मात्र त्याच वेळेला पोलिसांनी त्या ठिकाणी या निषेध आंदोलनाला मज्जाव केला. तसंच हे आंदोलन करू नका असं सांगत अन्यथा आम्हाला कारवाई करावी लागेल असं देखील भूमिका घेतली. शेवटी ठाकरे गटानं सामंजस्याची भूमिका घेत केवळ निषेध व्यक्त करून इथून जाण्याचा मार्ग पत्करला. विधानसभा अध्यक्षांनी दिलेला निकाल हास्यास्पद आहे. याच निकालाची अपेक्षा त्यांच्याकडून होती. सर्वोच्च न्यायालयानं दिलेल्या निकालात आणि विधानसभा अध्यक्षांनी दिलेल्या निकालात विरोधाभास आढळून आलाय, त्यामुळे हे निषेध आंदोलन केल्याची माहिती केदार दिघे यांनी दिली.
टी जे एस बी सौरशक्ती कर्ज, गो ग्रीन, करा वीज बिलावर बचत. आकर्षक व्याजदर, चौऱ्याऐंशी महिने परतफेड कालावधी, ऐंशी टक्क्यांपर्यंत लोन, व्यावसायिक आणि उद्योजकांकरता सुद्धा. अधिक माहितीसाठी तुमच्या जवळच्या शाखेला भेट द्या किंवा संपर्क साधा. One eight zero zero two two three four double six आणि one eight zero zero two double six three four six six.
आवाज माझावरील एखादी बातमी पाहायची राहून गेली असल्यास यूट्यूबवर ती तुम्ही पाहू शकता. तर मग नक्की सबस्क्राईब करा आवाज माझा. आजच्या ठळक घडामोडी शेवटी पुन्हा एकदा. लोकशाहीचा विजय आणि घराणेशाहीचा पराभव, एकनाथ शिंदे यांची उद्धव ठाकरेंवर टीका. विधानसभा अध्यक्षांवर कोणाचा दबाव, शिंदे गटाचे प्रवक्ते नरेश मस्के यांचा सवाल. आणि शहरातील रस्ते, शौचालय, शाळा दुरुस्तीची कामं एकतीस जानेवारीपर्यंत पूर्ण करा, आयुक्त. आपल्या विभागातील काही सूचना अथवा समस्या असल्यास ते आमच्यापर्यंत जरूर पोहोचवा. आम्ही तुमचा आवाज नागरिकांपर्यंत नक्की पोहोचवू. आम्हाला संपर्क करण्यासाठी आमचा पत्ता आवाज माझा एकशे तीन साई लेक आदर्शनगर कोलबाड रोड ठाणे पश्चिम. आमचा दूरध्वनी क्रमांक सात सहा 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 दोन एक तीन एक चार एक. आमचा ईमेल I D Aawaz Maza dot T V news at Gmail dot com. तर पुन्हा भेटू याचवेळी याच ठिकाणी काही नवीन घडामोडींसह आवाज माझा वृत्तवाहिनी. तोपर्यंत नमस्कार.